बातमी आहे अजित पवारांच्या बैठकीची. शिंदे गटाकडून महामंडळाचं वाटप सुरू असताना अजित पवारांचे खासदार आणि आमदार नाराज असल्याची चर्चा होती. त्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या आमदारांची एक बैठक झाली. मात्र या बैठकीला अनेक आमदारांनी दांडी मारली आहे. तर आमदारांनी 70 जागा लढवण्याचा अजित पवारांकडे खरं तर आग्रह केलाय. याबरोबरच या बैठकीत नेमकं काय घडलंय आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर आमदारांकडून 70 जागांची मागणी करण्याचा आग्रह धरण्यात आलाय. विद्यमान आमदारांचं तिकीट न कापण्याचं आश्वासन अजित पवार यांनी दिलंय. तर 2019 या निवडणुकीपेक्षा 15 ते 16 जागा जास्तीच्या मागण्याचा आग्रह सुद्धा सगळ्या आमदारांनी धरलाय. शिवाय 80 जागांची मागणी करण्याचा बैठकीत निर्णय झालाय. महामंडळाबाबत तातडीनं निर्णय घेण्याची सुद्धा अजित पवारांकडे विनंती करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.